Welcome friends, me Ranjana, RANJANA'S campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण जात आहोत गोरक्षनाथ गडावर, जो अहमदनगरमध्ये आहे. गोरक्षनाथ 11व्या ते 12व्या शतकादरम्यान झालेले नाथयोगी होते. श्री चैतन्य गोरक्षनाथ मंदिर अहमदनगर वांबोरी रस्त्यावर डोंगरगण येथून मांजरसुंबा या ठिकाणी गर्भगिरी पर्वतावर श्री गोरक्षनाथ गड आहे. गर्भगिरी डोंगर रांगेला मोठी धार्मिक परंपरा लाभलेली आहे. नाथ संप्रदायाचा उदय व विकास येथेच झालेला आढळतो. आता आपण पोहोचलो श्री गोरक्षनाथ गडावर, श्री चैतन्य गोरक्षनाथ मंदिरात. या ठिकाणी श्री गोरक्षनाथांनी काही काळ वास्तव्य केले होते. येथे श्री गोरक्षनाथांची काळ्या पाषाणाची प्राचीन स्वयंभू मूर्ती आहे. संपूर्ण मंदिराचं बांधकाम हे दगडामध्ये झालेले दिसते. मंदिर परिसर अतिशय भव्य दिव्य आहे, ते आपण बघणार आहोतच. वर ओम शिव गोरख असे छान नाव टाकले. अतिशय सुंदर मंदिर. मंदिराच्या समोरच बाजूला धुनी आपल्याला दिसते. प्रथम आपण दर्शन घेऊया श्री गोरक्षनाथांचं. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. गोरक्षनाथांनी गर्भगिरी डोंगर सोन्याचा केला असा उल्लेख पुराणात आहे. या ठिकाणी दरवर्षी कार्तिक शुद्ध त्रयोदशीला गोरक्षनाथ प्रगट दिन सोहळा साजरा होतो. या दिवसाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. डोंगरगणसह महाराष्ट्रात विविध भागात हा सोहळा साजरा होतो. या दिवशी आपल्या घरी देखील नाथांची पूजा करून तुपाचा दिवा लावून नैवेद्यासाठी मलिदा अर्पण करून नाथकृपेचा लाभ घेऊ शकता. पूजेनंतर आसनावर बसून ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा व नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील गोरक्षनाथांची जन्मकथा असलेला 9वा अध्याय वाचावा, आरती करावी. आता आपण मंदिरात प्रवेश केला. हा आहे मंदिरातील भव्य दिव्य सभागृह.
मंदिरामध्ये संपूर्ण गोरक्षनाथांची लीला असलेले फोटो माहिती दिली आहे. ही आहे गोरक्षनाथांची काळ्या पाषाणातील मूर्ती. अतिशय सुंदर मूर्ती की आपण बघतच राहावं असं वाटतं. स्वतः गोरक्षनाथ इथे आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी बसलेले आहेत. येथे मी तुम्हाला गोरक्षनाथ जन्मकथा सांगत आहे. मच्छिंद्रनाथ हे गोरक्षनाथांचे गुरु भारत भ्रमण करीत फिरत असता एका घरी भिक्षा मागण्यासाठी गेले होते. त्या स्त्रीस संतती नव्हती. दारी आलेल्या तेजपुंज साधूला भिक्षा वाढताना पुत्रप्राप्तीची कामना व्यक्त केली. मच्छिंद्रनाथाने त्या स्त्रीला चिमूटभर भस्म दिले, आशीर्वाद दिला, मुलगा होईल. सदर स्त्रीने आपल्या शेजारणीला झालेली हकीकत सांगितली, पण ती हसू लागल्याने त्या स्त्रीने तो भस्म शेणाच्या ढिगावर टाकला. 12 वर्षाने मच्छिंद्रनाथ परत आले व मुलाची चौकशी केली तेव्हा मूल झालेच नाही असे त्या स्त्रीने सांगितले. सर्व हकीकत त्या स्त्रीकडून ऐकून मच्छिंद्रनाथ शेणाच्या ढिगाऱ्याजवळ जाऊन चलो गोरक्ष म्हणून हाक मारली तर त्या शेणातून मुलगा प्रगट झाला व म्हणाला आदेश. मग मच्छिंद्रनाथ त्याला घेऊन गेले. तेच हे गोरक्षनाथ. गाईच्या शेणाच्या राक्षेतून जन्म झाला म्हणून त्यांचे नाव गोरक्षनाथ असे ठेवले. त्यांना शाबरी विद्येत प्रावीण्य केले, अस्त्रविद्येतही निपुण केले. मंदिरामध्ये भिंतीवर नवनाथ भक्तिसार ग्रंथातील संपूर्ण अध्यायांचे रेखाटन केलेले दिसते आणि कोणता अध्याय वाचल्यावर आपल्याला काय फळ मिळेल याचीही माहिती दिली. येथे 100 गायांची गोशाला आहे अशी माहिती या बोर्डवर दिली. अतिशय सुंदर मंदिर, अतिशय छान रंगरंगोटी केलेलं मंदिर. खूप प्रसन्न वाटतं, समाधान वाटतं मंदिरात आल्यावर. येथे मंदिरामध्ये श्री भैरवनाथ मंदिर आहे. ही आहे भैरवनाथाची प्रतिमा, त्याचेही आम्ही दर्शन घेतले. मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आल्यावर आपल्याला समोर दिसते ही गोरक्षनाथांनी गर्भगिरी पर्वतरांग कशी सोन्याची केली, गोरक्षगड कसा सोन्याचा केला त्याची संपूर्ण माहिती. बाहेरूनही बघितलं तर आपल्याला मंदिर अतिशय सुंदर वाटतं.
येथेही गणेशाचं, महादेवाचे मंदिर आहे. त्याच्या बाहेर परिसरमध्ये अखंड पेटी धुनी आहे. लोकांना बसण्यासाठी जागा केली. हा बघा, अतिशय भव्य दिव्य परिसर. येथे दररोज महाप्रसाद असतो. हा सांस्कृतिक सभागृह. येथेच हे आहे श्री खंडोबा मंदिर. चला तर जाऊया खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी. ह्या खंडोबाच्या मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला नीटनेटकेपणा, स्वच्छता, रंगरंगोटी दिसत आहे.
हृदयाचं जीवन रात्रंदिवस ध्यान होत.
येथे बाबा पारायण करत आहे नवनाथ भक्तिसारचं.
अग्निसारखा पुत्र व्हावा आम्हास
इथून आपल्याला आतमध्ये खंडोबाचं दर्शन घेण्यास जाता येतं. आतमध्ये काहीच उजेड नाही आहे, त्यामुळे दिसत नाही. तर आम्ही मोबाईलच्या लाईटने आतमध्ये गेलो आणि खंडोबाचं दर्शन घेतलं. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. अगदी एखाद्या गुहेत गेल्यासारखं वाटलं. जय मल्हार. लाईट नसल्यामुळे आपल्याला येथे काहीच दिसत नाही. श्री गोरक्षनाथ गडावर आल्यावर आपल्याला सुंदर निसर्ग बघायला भेटतो. ह्या जागेला मिनी महाबळेश्वरही म्हणता येईल. राम सीता वनवासात असताना याच भूमीत काही दिवस वास्तव्यास होते. त्यामुळे सीतेचे स्नानगृह डोंगरगण येथे आहे. तसेच भगवान बाबा, भृगु ऋषी, वामनभाऊ इत्यादी संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. या डोंगरात नवनाथांनी वास्तव्य केले. त्यांच्या लीला चमत्कार याच भागात झाल्या. येथेच 33 कोटी देवांना जेवणासाठी आमंत्रित केले होते. येथेच 33 कोटी देवांच्या पंक्ती बसल्या होत्या. श्री गोरक्षनाथांचे मंदिर गोरखपूर उत्तर प्रदेशमध्येही आहे.
गोरक्षनाथांच्या नावावरून नेपाळमधील गोरखा या नावाचा उगम झाला. गोरख जिल्ह्यात एका गुहेत गोरक्षनाथांचे एका पायाचे पदचिन्ह आहे. येथे वैशाख पौर्णिमेला उत्सव होतो. जुनागड जिल्ह्यात गिरनार पर्वतावर गोरक्षनाथ सेवेत आहे. गिरनारच्या गोरख टोकावर लहानशा मंदिरात गोरक्षनाथांची पाषाणाची मूर्ती आहे. गिरनार पर्वतातील श्री दत्तांच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिले. गोरक्षनाथांचा प्रभाव फक्त नेपाळ व भारतातच नाही तर अरब जगतावरही आहे. मित्रांनो, तुम्हाला श्री चैतन्य गोरक्षनाथांची माहिती आणि व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, शेअर, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत, ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. हा व्हिडिओ म्हणजे त्यांना आपल्या महाराष्ट्रातील गडांची, संतांची माहिती होईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी घेऊन येत आहे नवीन माहिती, नवीन जागा. अवश्य पहा. धन्यवाद मित्रांनो. Thank you friends.